अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सगळ्यात आधी बऱ्याच महिलांचं कन्फ्युजन आहे की नेमकी मांडणी किंवा कृष्ण जन्मोत्सव कधी साजरा करायचा, तर तो आज रात्री 12 वाजता साजरी करायचा आहे. आपण कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करायची त्याच्याबद्दलची माहिती बघितली आहे. आज आपल्याला तुळशीचे काही उपाय करायचे त्याच्याबद्दलची माहिती घेतली आहे. आता येते सेवा. सेवा शिवाय कुठलीही पूजा आपली पूर्ण नाही आहे आणि आपण सेवेकरी आहोत तर सेवा केल्याशिवाय आपल्याला ते बरं वाटत नाही. सगळ्यात आधी व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. दुसरं, सेवा कधी करायची? सेवा 12 वाजता तुम्हाला करायची रात्री, आज रात्री 12 वाजता. आता बघा, मांडणी तुम्हाला तुम्ही करून ठेवली आहे. तुम्ही अगदी मांडणी रात्री जरी करून ठेवली, अवघी 10-11 वाजता सगळी मांडणी, सगळ्या वस्तू एका जागी आणून ठेवा. कारण काय होतं ना, बऱ्याच वेळा आपल्याला उठावं लागतं बघा, पाणी नाही आणलं, हळद कुंकू नाही आणली, फुलं नाही आणली, हे नाही आणलं, ते नाही आणलं. म्हणून सगळी मांडणी, सगळ्या वस्तू तुम्ही देवघरात आणून ठेवू शकता. देवघरात जागा नसेल तर दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी तुम्ही मांडणी करू शकता, कृष्ण जन्माष्टमी साजरी करू शकता. आता बघा, मी तुम्हाला काय सांगितलं की बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं, एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं. आता अवघी या दोन्ही सेवा जरी तुम्ही केल्या तरी तुम्हाला 10 मिनिटं लागणार आहे. 10 मिनिटात हे सगळं वाचून होतं. आणि 12 ते 12:39 पर्यंत आपल्याला सेवा करायची असते. मग इतका वेळ काय करायचं? कारण बाळकृष्णांना पाण्यामध्ये आपल्याला 12 वाजून 39 मिनिटांनी ठेवायचं असतं आणि नंतर पाळणा हलवायचा असतो, बरोबर? मग आता 12 ते 12:39 मध्ये काय करायचं, त्या सेवा तुम्हाला मी आता सांगणार आहे. लक्षात घ्या, आपल्याला मी ज्या तुम्हाला सेवा सांगितल्या, गीतेचे 18 नावं, त्याच्याबरोबर गीतेचा 15वा अध्याय आणि श्रीकृष्णाचा मंत्र की क्लीम कृष्णाय गोपीजन वल्लभाय स्वाहा, हा एक मंत्र जो एक माळ किंवा 11 वेळा, 51 वेळा, तुम्हाला जेवढा वेळा म्हणता येईल तेवढा वेळा तुम्हाला म्हणायचा. हे कधी 12 वाजून 39 मिनिटांनंतर तुम्हाला करायचं. आणि संतान प्राप्तीसाठी जर अडचण असेल तर नक्कीच देवकी सुतम गोविंदम वासुदेवम जगतपते देही मे तनियम कृष्णम त्वाम अहम शरणगत. घाबरू नका, एवढ्या पटापट बोलली. नित्यसेवेमध्ये हा मंत्र आहे किंवा गुगलवर जरी टाकला की संतान गोपाल मंत्र तुम्हाला मिळून जाईल. आता संतान गोपाल मंत्र तुम्हाला सांगितलं, आता मी तुम्हाला संतान प्राप्तीसाठी आधी आपण करूया. संतान प्राप्तीसाठी प्रेग्नेंट असाल तरी सुद्धा 9वा, 8वा, 5वा, पहिला कितवा पण महिना असेल त्या सुद्धा तुम्ही ह्या सेवा करू शकता, ज्या तुम्हाला मी सांगितले आहे. आता काय होतं ना, अभिषेकाला 5-10 मिनिटं लागणार आहे, मध्ये आपल्याकडे जवळजवळ अर्धा तास उरतो, 25 ते 30 मिनिटं किंवा 25 मिनिटं उरतात. ह्या 25 मिनिटांमध्ये गर्भवती महिलांनी किंवा <clears throat> गर्भवती महिला असो किंवा ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी संतान गोपाल स्तोत्रम आहे, मंत्र कुठला मी तुम्हाला सांगितलं, देवकी सुतम गोविंदम वासुदेवम जगतपते देही मे तनियम कृष्णम त्वाम अहम शरणगत, ही एक माळ करायची आहे.
आधी करा, नंतर करा, तुमची इच्छा. आता मी तुम्हाला संतान गोपाल स्तोत्रम सांगते. श्रीशम कमल पत्राक्षम देवकी नंदनम हरी सुतसंप्राप्त ये कृष्ण. मी तुम्हाला सुरुवात सांगते आहे, हे तुम्हाला युट्यूबला मिळून जाईल, सर्च करा संतान गोपाल स्तोत्रम. हे तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. पठण करताना अभिषेक वगैरे करायची गरज नाही, बाळकृष्ण समोर असणार आहे. अभिषेक केल्यावर बाळकृष्णांना वस्त्र परिधान करायचं, त्यांना छोट्याशा चौरंगावर पाटावर ठेवायचं आणि ह्या ज्या सेवा तुम्हाला सांगते आहे त्या तुम्हाला करायच्या. आता संतान प्राप्ती ज्यांना हवी आहे, प्रेग्नेंट महिलांनी ही सेवा करायची. ज्यांना संतान आहे, ज्यांना फक्त सेवा करायची त्यांच्यासाठी सेवा सांगते. बघा आता तुमच्या घरात कोणीतरी आहे, बघा आपल्या जावा असतात, सासूबाई असतात किंवा मिस्टर असतात बिचारे जे सेवा करतात, ते जर मूर्तीवर अभिषेक करत असतील किंवा तुम्ही जर मूर्तीवर अभिषेक करत असेल तर त्यांना सांगायचं, युट्यूबला जरी लावून दिलं तरी विष्णू सहस्रनाम, आज तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण केलंच पाहिजे, झालंच पाहिजे. मला माहिती आहे विष्णू सहस्रनाम थोडंसं संस्कृत म्हणजे ते सगळं संस्कृतमध्ये आहे, वाचायला अडचण असेल हरकत नाही, युट्यूबला लावून द्यायचं, त्यांच्या पाठीमागे आपण म्हणायचं. चुकलं तर देव काही शिक्षा देणार नाही, तुम्ही भक्तिभावाने करता आहे तेच खूप महत्वाचं असतं. म्हणून एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता. आता अभिषेक झाला आहे, ज्यांना विष्णू सहस्रनाम श्रवण केलं आम्ही की ताई आम्हाला श्रवण करायचं आहे ते करू शकता, किंवा कोणी विष्णू सहस्रनाम पठण ऐकत आहे बाकीच्यांनी काय करायचं तर बाकीच्यांनी विष्णू सहस्रनामावली भगवान श्री हरी विष्णूंचे 1000 नावं तुम्हाला घ्यायचे आहेत. कधी? आज रात्री 12 वाजता बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यावर रात्री 12 वाजता विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. या दोन्ही सेवेला अर्थात तुम्हाला 15 मिनिटं लागणार आहे, तुम्ही श्रवण जरी केलं तरी सुद्धा. आता विष्णू सहस्रनामावली ताई आम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचे 1000 नावं घेणं शक्य नव्हतं, युट्यूबला लावून द्या. प्रत्येक वेळेस एक जरी तुळशीपत्र 1000 वेळा अर्पण केलं तरी चालेल. 1000 तुळशीपत्र असेल हरकत नाही, एक असलं तरी एक वेळा भगवान श्री हरी विष्णूंचं एक नाव घेतलं, आपण तुळस अर्पण करायची, परत ती तुळस काढायची, परत एक नाव घ्यायचं, ते आपण अर्पण करायचं. या पद्धतीने 1000 वेळा तुम्ही करू शकता. ज्यांना विष्णू सहस्रनामावली म्हणणं शक्य होत नाही, नामावली म्हणजे काय, भगवान श्री हरी विष्णूंचे 1000 नावं म्हणणं शक्य होत नाही, त्यांनी 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करू शकता. अजून एक सेवा व्यंकटेश स्तोत्रम. व्यंकटेश स्तोत्रमचे ज्यांना 21 मंडल केल्यावर एक मंडल होतं, तुम्हाला माहिती आहे. ज्यांना 21 वेळा म्हणायचं आहे ते म्हणू शकता, ज्यांना 11 वेळा म्हणायचं आहे ते म्हणू शकता, ज्यांना 5 वेळा, 3 वेळा, 1 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा म्हणायचं आहे विषम संकेत तेवढ्या वेळा तुम्हाला म्हणू शकता, तुम्ही म्हणू शकता. परत एकदा सांगते, 21 वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. तुम्ही म्हणाल आता ताई 20-25 मिनिटात एवढी सेवा आम्ही कधी करू, कशी करू?
बरोबर नाही होणार, मला माहिती आहे. मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की माझं काम आहे तुम्हाला सांगणं. जे तुम्हाला ऐकणं, काही सेवा ऐकून करा. आता व्यंकटेश स्तोत्रम सगळ्यांचंच बऱ्यापैकी पाठ आहे. त्यांनी विष्णू सहस्त्रनामावली पाऊण वाजता म्हणजे 12:39 नंतर तुम्ही ती ऐकली तरी चालेल किंवा त्याच्या आधी ऐकली तरी चालेल. अगदी 12 वाजता लावून देऊन तुम्ही तुमच्या सेवा केल्या तरी चालेल. आणि काय होतं, विष्णू सहस्त्रनाम चालू आहे आणि तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम म्हणताय, अर्ध लक्ष इकडे असतं ना अर्ध लक्ष तिकडे असतं. म्हणून सांगते की व्यंकटेश स्तोत्रम 21 वेळा म्हटलं तरी हरकत नाही. मग विष्णू सहस्त्रनाम तुम्ही आज रात्री अगदी 10:30, 11, 12 म्हणजे 12च्या आत 11:45 जरी तुम्ही श्रवण केलं तरी हरकत नाही, चालेल, तुम्ही करू शकता. किंवा भगवान श्री हरी विष्णूंचे 1000 नावं जर तुमची जॉईंट फॅमिली असेल तर मग एका व्यक्तीने ही सेवा करा, दुसऱ्या व्यक्तीने ती सेवा करा. सामूहिक सेवेचं फळ तुम्हाला मिळत आहे. असं नाही की मीच सगळ्या सेवा करायची. आपल्याला वाटत असतं की नाही बाई माझ्याकडनं सगळ्या सेवा झाल्या पाहिजेत, नाही शक्य होत तर जेवढ्या सांगितलं आहे त्याच्यातल्या तुम्हाला जेवढ्या जमता आहे तेवढ्या करा. 12:39 झाले, बाळकृष्णांचा पाळणा हलवला, छान भक्तिगीतं वगैरे म्हटली की मग 15व्या अध्यायाला 5 मिनिटं लागता वाचायला. गीतेचे 18 नावं तर 1 मिनिटाचं पण काम नाही, ते काही ते तर 30 सेकंदात होता. आणि जो मंत्र सांगितला आहे तो तुम्ही एक माळ केली किंवा 51 वेळा केला, 11 वेळा केला तरी हरकत नाही. ज्या सेवा तुम्हाला सांगितल्या आहे जेवढ्या तुम्हाला जमेल तेवढ्या तुम्ही करा. असा आग्रह नाहीये की एवढं झालंच पाहिजे, पण अर्थात कृष्ण जन्माष्टमी आहे तर मला माहिती आहे याच्यातली एक तरी सेवा प्रत्येक महिला एक तरी करेल की नाही ताई मी व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करेल, नाही ताई मी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करेल. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करू शकता. हा, जॉईंट फॅमिली असेल तर सगळे करू शकता. आता प्रेग्नेंट महिलांनी ती सेवा करावी, याचा अर्थ त्यांनी ही सेवा करू नये असं अजिबात नाहीये. वेळ मिळाला तर तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही ह्या ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या 12 नंतर 12:39 नंतर केल्या तरी चालेल. तुम्हाला जेवढ्या वेळा बऱ्याच ठिकाणी रात्रभर जागरण केलं जातं, रात्री जागरण केलंच पाहिजे का असं नाही आहे. तुम्हाला जेवढं होईल तेवढं जागरण करा, कंपल्सरी अजिबात नाही. कृष्ण जन्माष्टमी साजरी झाली की नंतर तुम्ही झोपू शकता, म्हणजे आपल्याला 1 वाजूनच जातात ते सगळ्या सेवा करण्यात, हरकत नाही. पण ज्यांना सगळ्या सेवा करायच्या आहेत त्यांनी सगळ्या सेवा करा. या सेवा तुम्ही 12:39च्या आधी पण करू शकता, नंतर पण करू शकता, तुमची इच्छा. आता फलश्रुती, व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये पठण करणार आहात तर 20 वेळा, पहिले 20 वेळा 1 ते 8 ओव्यांपर्यंत पठण करायचं. नंतर 21व्या वेळा जेव्हा पठण करणार तेव्हा सगळं पठण करायचं. सगळं म्हणजे सगळं व्यंकटेश स्तोत्र म्हणजे संस्कृतमध्ये आहे ते पठण करायचं. पहिल्या 20 वेळा 1 ते 8 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला ज्या सेवा जमेल त्या करा, असं बंधन नाही की हीच करा तीच करा. पण हो, आपला जेवढा चांगला मुहूर्त असल्यावर तुम्ही पण सेवा करणार आहे मला माहिती आहे. जेवढी जमेल तेवढी सेवा आवर्जून करा. ज्या काही सेवा नाही करणं जर झालं त्यांनी युट्यूबला थोडंसं फास्ट फॉरवर्ड मध्ये, कारण विष्णू सहस्त्रनामाची ना चाल जरा हळूहळू आहे, मग तुम्ही थोडंसं एखादा स्पीड वाढवून तुम्ही ते श्रवण केलं तरी हरकत नाही.
तुम्ही किती श्रद्धेने सेवा करताय, तीच बाळगोपाळाला आवडते आणि तेच त्यांना जास्त आवडतं की जेवढी लिस्ट आहे ना एवढं वाचायचं आणि तेवढं वाचायचं आणि मनात काहीतरी भलतेच विचार चालू आहे, अशा सेवेला अजिबात अर्थ नाही आहे. काही नाही जमलं तरी सेवा श्रवण करता करता त्यांच्या भक्ती गीतात रमण होऊन आपल्याला बाळकृष्णांची जन्माष्टमी साजरी करायची आहे. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी आणि बाळकृष्णाच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.